मालवण सागरी किनारपट्टीवर मासेमारी करणाऱ्या कर्नाटक राज्यातील हायस्पीड ट्रॉलिंग नौका सिंधुदुर्ग मत्स्य विभागानं ताब्यात घेतली आहे. बुधवारी पहाटे ही कारवाई करण्यात आली. राज्याच्या सागरी हद्दीत घुसून सिंधुदुर्ग किनारपट्टीवर मासेमारी करणाऱ्या नौकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, याबाबत मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांनी सातत्यानं भूमिका मांडली. त्यानंतर अनेक नौकांवर कारवाई झाली. सातत्यानं मत्स्य विभागाकडून कारवाई सुरू आहे. बुधवारी 24 सप्टेंबरला पहाटेच्या सुमारास मालवणसमोर अंदाजे 10 सागरी मैल पाण्यात मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी गणेश टेमकर, सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी हे नियमित गस्त घालत होते. यावेळी कर्नाटक राज्याच्या जलदी क्षेत्रासाठी परवाना असलेली कर्नाटकातील श्री किशन यांची नौका श्री शिवतेजाद्वारे मालवण समुद्रात अनधिकृतरित्या मासेमारी करत असताना पकडली. या नौकेवर नौका तांडेलांसह इतर खलाशी होते. नौका जप्त करून सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आली आहे. त्यावर असणाऱ्या मासळीचा लिलाव करण्याची कार्यवाही सुरू आहे. अंमलबजावणी अधिकारी गणेश टेमकर, सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी यांनी पोलीस कर्मचारी गुरुप्रसाद परब, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक रक्षक मालवण वेंगुर्ला यांच्या सहकार्यानं सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या मार्गदर्शनाखाली यावर कारवाई केली आहे. अंमलबजावणी अधिकारी यांनी प्रतिवेदन दाखल केल्यानंतर या नौकेबाबत सुनावणी माननीय सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या न्यायालयात ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती मत्स्य विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.